नमस्कार मित्रांनो, आपण श्रीमद टेंबेस्वामी महाराजांच्या चरित्रावरील प्रसंग पाहत आहोत. चला तर मग ऐका हं. हरिओम. नेमावर येथे आग्रहास्तव महाराज थोडे दिवस राहून तेथील ब्राह्मण मंडळींना आचार धर्माचे शिक्षण देऊन उज्जैनीस आले. उज्जैनीहून निघून फिरत फिरत परत ते नर्मदे किनारी ओंकारेश्वर येथे येऊन पोहोचले. ओंकारेश्वर येथे एक ज्योतिर्लिंग आहे. तेथे धावरी कुंड नावाचे एक कुंड नर्मदेचे योनिस्थान म्हणून समजले जाते. त्या कुंडात महाराज स्नानाकरता उतरले आणि बुडी मारून वर येताना आपल्या ओंजळीत नर्मदा बाण वर घेऊन आणले. इतक्यात भिल्ल वेशात शंकर प्रगट झाले व महाराजांना म्हणाले, या बाणाची पूजा तुम्हीच कराल ना? त्यावर महाराज म्हणाले, बेल तुळशी संन्याशाला तोडण्याचा अधिकार नाही, त्यामुळे मी या बाणाची पूजा कशी करू शकणार बरे? हे बाण बरे दिसले म्हणून मी ते घेऊन आलो. हे ऐकून भिल्ल स्वरूपात शंकराने सांगितले, तर मग हे बाण येथेच सोडून द्या, नेऊ नका. असे सांगून भिल्ल दिसेनासे झाले. महाराजांनी नर्मदेत ते बाण परत सोडून दिले. ओंकारेश्वर येथे महाराज 33 दिवस राहिले होते. रोज पुराण चालत. तेथून ते मंडलेश्वर, महेश्वर इत्यादी गावं मागे टाकीत पेटलाद येथे येऊन पोचले. आता आपण या प्रसंगातून काय परबोध घेऊ शकू? पहा, हिंदू शास्त्रानुसार अनेक पुराणे आहेत, ज्यात विविध गोष्टीतून विविध क्षेत्राच्या विविध कार्याचा, त्यातून मिळणाऱ्या विविध कर्मफळाचा व ईश्वराप्रत जाण्याचा मार्ग दाखवून दिलेला आहे. यात पंचमहाभूतांचे मनावर होणारे मर्म लक्षात घेऊन त्यांचे गुणगान, त्यांच्या कार्याची महती दाखवलेली आहे व त्यांचा योग्य तो सत्कार करण्याचेही दाखवले आहे. तसे आपल्याकडे 18 पुराणे आहेत. या पुराणातून नदी म्हणजे जल म्हणून फक्त नर्मदा पुराण आहे.
नर्म म्हणजे तत्व देणारे, म्हणजेच सुख देणारे, म्हणून नर्मदेची स्तुती केली जाते. नर्मदा ही शिवाची कन्या म्हणून दाखविली आहे. भारतातील सर्व नद्या उगमाकडून दक्षिणेकडे वाहत जाताना दिसतात, परंतु नर्मदा ही पश्चिम दिशेकडे जाऊन मग समुद्राला मिळते. या नर्मदेतील पात्रात मिळणारे पाषाण हे शिवरूप समजले जातात, परंतु नर्मदेच्या पात्रात फक्त विशिष्ट भागात सापडत असलेले पाषाण विविध रंगाचे वैशिष्ट्यपूर्ण आकाराचे दिसून येतात. त्यास नर्मदेचे बाण असे म्हटले जाते. नर्मदेच्या पात्रातून मिळणारे लाल रंगाचे पाषाण म्हणजे बाण, त्याची गणपती स्वरूप मानून पूजा केली जाते. नर्मदेची परिक्रमा केल्याने पुण्य मिळते असे वर्णन आहे. ही परिक्रमा 3500 किलोमीटर असून परिक्रमा करणाऱ्यांची काळजी नर्मदा मैया घेत असते असा आजही अनुभव प्रत्ययास येतो. नर्मदेच्या पात्रातून मोठमोठ्या शिळेपासून शिवलिंग बनवले जातात व ही शिवलिंगे शिवस्वरूप म्हणून मंदिरातून स्थापितही केली जातात. इतकी महती या बाणाची असल्यामुळे त्यांची पवित्रताही तेवीस तशीच सांभाळली जाणे आवश्यक आहे. धावरी येथे कुंडात नर्मदेचा प्रपात हा 50 ते 60 फुटावरून खाली पडतो. या प्रवाहात अनेक दगड वाहत येताना व त्यातील ज्यात चैतन्य असेल असेच दगड या कुंडात पडतात, बाकीचे तसेच वाहून जातात. या प्रवाहाच्या भोवऱ्याच्या घर्षणाने हे दगड गोलाकार होतात. यांनाच बाणलिंग म्हणून म्हटले जाते. धावरी येथे मिळणाऱ्या या बाणाला विशेष असे महत्त्व आहे. इथे मिळणारे दगड हे विशिष्ट आकाराचे, विशिष्ट रंगाचे, गुळगुळीत, चकाकी असलेले व त्यावरती असलेल्या विशिष्ट रेखांकित म्हणून पूजनीय ठरतात. अर्थात जयामनी जैसा भाव तया तैसा अनुभव. असो, इथेच आपण थांबू आणि पुन्हा भेटू पुढच्या एका प्रसंगात. Gurudev दत्त.